तर आजपासून सुरू होतोय मार्गशीर्ष महिना आणि सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज सकाळी सकाळी सगळी कामं आवरलेत, रांगोळी वगैरे झाली, आतमध्ये थोडीशी तयारी पण झालेली आहे पूजा मांडायची, कारण दरवेळेस मी सकाळी सकाळीच पूजा मांडत असते. तर आपल्या बागेमध्ये बघा इथं सगळ्या प्रकारची पानं आहेत. तर चिक्कूचं तेवढं नाही आहे, तर चिक्कूचं बाहेर घेऊन घेऊन आले आणि रामफळाचं आहे, सीताफळाचं आहे, पेरूचं आहे, आंब्याचं आहे. तर सगळी अशी जी काही पानं वगैरे लागतात, छोट्या छोट्या फांद्या लागतात ना, तर त्या मी आता काढून घेतल्यात आणि बाहेरच्या साईडला असं धुवून घेतलेल्या आहेत. आणि छानपैकी इथं आता पूजा वगैरे मांडून घेणार आहे. थोडीशी तयारी करूनच ठेवलेली आहे अगोदर, कारण देवपूजा करता करता अशी तयारी केली की होतं आहे पटकन. तर काही जणी असं संध्याकाळी वगैरे पूजा मांडतात, पण काही जणांना वेळ नसतो, ऑफिसचं जायचं टाईम वगैरे असतं, तर तरी सकाळी अशी पूजा मांडतात. तर मी पण इथं दरवेळेस सकाळीच पूजा मांडत असते, कारण संध्याकाळी स्वयंपाक वगैरे करायला बरं पडतं आणि त्याच्यानंतर मग जे काही <clears throat> तयारी आहे ना, तर ती सकाळी अशी सगळी होते आणि पुस्तक वगैरे पण सकाळीच वाचून घेतो आम्ही. तर हा मुकुट आहे ना, तर एकदम साधा सिंपल होता. तर माझ्याकडे थोडंसं काहीतरी शिलाईमधला वगैरे लेस होत्या, स्टोन होते, नंतर काहीतरी पॅचवर्क वगैरे होते, तर तो मी घरीच तयार केलेला, असं थोडंसं डिझायनर केलेलं आहे त्याला. आणि छानपैकी असं कलशमध्ये पाणी वगैरे घालून, फुलं दुर्वा वगैरे घालून, हळदी कुंकू वगैरे वाहिलेलं आहे आणि त्याच्यानंतर पानं वगैरे ठेवून असं छानपैकी मग नारळाला मुकुट बांधून असं ठेवलेलं आहे आणि थोडीशी केळी वगैरे. तर प्रत्येकजण अशीच पूजा करत असतात आणि मी कशी केली पूजा नक्कीच सांगा, तुम्ही कशी करता ते सुद्धा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि रांगोळी थोडीशी काढली की छान वाटतं, म्हणून पांढऱ्या फरशीवरती रांगोळी जास्त काढता येत नाही, म्हणून थोडीशी गुलाबी रांगोळी टाकून फक्त जे काही स्टिक आहे ना, तर त्यांनी फक्त श्री महालक्ष्मी नमः असं लिहिलेलं आहे. तर फायनली अशी आपली ही पूजा इथं तयार झालेली आहे. बघा किती छान. आणि आज आहे ना गणपतीला वरती ठेवलं आहे आणि लक्ष्मीला असं खालच्या साईडला घेऊन अशी पूजा मांडली आहे. तर सकाळी सकाळी पूजा वगैरे अशी मांडली ना, मन एकदम फ्रेश असतं आणि छान वाटतं सुद्धा. आणि पूजा वगैरे सगळी मांडून झालेली आहे माझी आणि थोडंसं खिचडी वगैरे करायची होती म्हणून पापड वगैरे तळून घेतलेला आहे, खिचडी वगैरे करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग जो काही नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे ना, तर तो दाखवून आम्ही पुस्तक वगैरे वाचतो. तर 11, 11:30, 11:15 वाजता इथं मी खिचडी वगैरे करायला घेतलेली आहे. तर कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक राहिलेलं, त्याच्यामध्येच बटाटा आणि मिरची असं भाजून घेतलेली आहे. आणि जी काही खिचडी आहे ना, तर त्याच्यामध्येच मीठ आणि शेंगदाण्याचं कूट आहे ना, तर ते घालून फक्त असं चोळून खिचडी बनवून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही पुस्तक वगैरे वाचायला घेतलेलं आहे. जवळजवळ 11:45 वगैरे वाजले असतील. 12च्या अगोदर वाचायचं असं ठरवलेलं, पण 12च्या अगोदर आमचं पुस्तक वगैरे वाचून झालेलं आहे इथं. आणि इथं साक्षीसुद्धा आली बघा. काल तर तिनं छानपैकी असं शूट वगैरे घेतलेलं आहे आज थोडंसं. तर <clears throat> पुस्तक वगैरे वाचून झालेलं आहे, त्याच्यानंतर आरती केलेली आहे. तर हा होता आज सकाळपासूनचा दिवस. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही कधी पूजा मांडता वगैरे, तर ते सुद्धा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching.